आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो भिवंडीमध्ये आपला लोणच्याचे साहित्य घ्यायला. तर इथं आम्ही ठक्कर स्वीट तिथला आहो आणि आंबे आम्ही घेतलेलं आणि घरी गेल्यावर लोणचा घालू, कसं घालतात ते तुम्ही पण बघा. ते आंबं म्हणजे कटिंग करताना तेव्हा ते कापताना ते बघायला म्हणजे मला जाम मजा येतं. आणि घरी गेल्यावर आपण ते पूर्ण म्हणजे दिवस सुकवायचं पंख्यावर, पूर्ण रात्रभर आम्ही आता हळद लावून सुकवू ते. म्हणजे कसं श्रावण महिना आला का मग उपवास मस्त जातं, लोणच्याच्या जीवावर कसं जेवण पण चांगला जातं.
हे कच्चा वालच द्या.
कच्चा ही रहेगा, नहीं बदल के दूंगा.
हा, मग त्या
12 1 बजे.
नंतर मग आता आंबा घेतलं तर आता आलो बोलो त्या या असल्या ना बऱ्या पडतात त्या अशा चिनी मातीच्या बरण्या, लोणच्याची बरणी. तर ना तिथं आता झाडा बघू, झाडा एवढी अन तर माझ्या मला पक्की झाडा पण घ्यायची अन म्हणजे मला अशी झाडं दिसली ना का असं वाटतं की सगळेच टेम्पो घेऊन अख्खी घ्या झाडाच घ्यावी म्हणजे अशी. पण जर याचा पिसला तर बोलाल कशाला आले ना कशाला नाही, तरी पण मी मग एक डस्टबिन घेतलेला, त्याच्यानं दोन झाडा घेतली शेवटी. म्हणजे असं जाम मस्त वाटतं झाडा पाना बघून मला. तर आम्ही आणलेली स्कूटी म्हणजे लोणच्याच्याच सामान आणायला आलतो, तर मी डस्टबिन घेतला आणि झाडा पण घेतली त्याच्यानंतर. यावेळी आता पिसाल तरी बोलू घेतल्या खरी झाडा पण नेऊ कशी, तर बोलू मग रिक्षा करीन मी आणि मग रिक्षा देईन. तर हे बाबा लोणच्याचं सामान म्हणजे इथलेच आणतात, त्यांना सांगायचं आपण वावल्याचं इथं बोलतात भिवंडी वावल्याचं दुकान आहे फेमस वावल्या खाली. तर मग त्यांना सांगायचं 5 किलोचं आहे तर त्याप्रमाणे ते सामान देतात.
5 किलो आहे आपला.
जसं आपला लोणचं असेल किलोने तसं तरी सामान आपल्याला बरोबर देतात. तरी त्यांच्या अंदाजे म्हणजे आपण सांगायचं एवढा एवढा मग तरी बरोबर देतात सामान.
आणि थोडा मसाला होता है.
तो आपला लाल मसाला ना, आपला मिरची.
हे काश्मीरी मिरची.
लवंग मिरी.
ठीक आहे ना, ते ना. ठीक आहे ना, अलग अलग घेतले का?
तर झाडणं डस्टबिन घेतलेला मी नी, तर यावेळी बोलताना तुझा आता तुला जायचं तसं, तर मी ओला करून आलो मग घरी कसं तरी मला झाड सुरक्षित आणला मी घरा. तर आता लोणचाची आपली म्हणजे पहिली स्टेप हळद लावून आंब्याचे म्हणजे खापा आणि ते कोरडे असे चादरी वाळत ठेवायचे अख्खी रात. तर लोणच्याच्या खापा म्हणजे पूर्ण रात आणि दुसऱ्या दिवशी पण सुकून दिल्या आणि मग नंतर रात्री बनवीत घेतला दुसऱ्या दिवशी. तर तेल ना असा म्हणजे आकाराचा तापत ठेवायचा आणि तो थंडा पण करायचा. तर आपण आता तेल तापत ठेवले. तेल म्हणजे आपला शेंगदाण्याचा घ्यायचा, असा शेंगदाण्याचं तेल असं घेतला ना चांगला होतं. तर चला आता पुढची प्रोसेस करू. आता तेल आपण थंड होऊन देऊ.
हा बडा
तर आता लोणचा आपला सुकलेला एक दिवस म्हणजे पूर्ण पंख्यावर सुकवलं, दोन पंख लावलं.
गरम. हा.
तर आता कशी बनवता ते बघा तुम्ही.
आतमध्ये दे ना.
हे लोणच्याचं सामान
अरे लोणचा बनवून घेतलं ना. हम्म.
हे तेल तेल कोणतं घ्यायचं ते माहिती सांगा.
घ्या.
तेल कोणता?
कंचा पण घ्या, शेंगदाणा घ्या.
शेंगदाण्याचा
हा बाबा, आपण दुसऱ्या बरणीने करतो होता.
घ्या घ्या.
काचाची बरणीने आपण लोणचा कारत.
पहिले असा अख्खा गरम मसाला टाक, तेल गरम करायचा असा आणि त्याच्यात सगळं मसाल्याचं साहित्य बाबांनी सांगल्याप्रमाणे,
कोण बाबा?
बाबांनी सांगितल्याप्रमाणे ते दुकानवाला बाबा तो आम्ही तिथलेच आणतो. आता लग्नाला आमच्या 20 वर्ष 21 वर्ष झाली त्याच्या आधीपासून ना, किती किती वर्ष एकच दुकानातले म्हणजे आम्ही लोणच्याचं सामान आणतो इथं भिवंडीतले.
हम्म. हम्म.
किती वर्ष झाली त्यात तिथले आणता आपण सामान. आमचा बाबा होता तिथपासून, आई बाबा होता तिथपासून आम्ही तिथलेच सामान आणत लोण.
भिवंडीमधल्या आमच्या वावल्याचं दुकान बोलतात तिथे असं.
भिवंडीमध्ये वावल्याचं दुकान तिथलेच आणायचा. म्हणजे त्यांना सांगायचं 1 किलो करायचा तर मग 2 किलो 3 किलो पप्पा आहे.
तो मसाला बरोबर होतो एकदम.
वावल्याचे तिथं बोलतात. वावला होता का पहिले?
ती ओला आलती का बरोबर?
वावल्याचे तिथं बोलतात का, तिथं वावला होता का पहिले? पहिले तिथं वावल्याचं झाड होता, मग त्याचं नाव पडलं वावल्याचं असं. तर ते बाबा मस्त देतात म्हणजे असं सामान लोणच्याचं प्रसिद्ध आहे म्हणजे.
हे टाकतात.
इथल्या बरण्या आहेत, तिथनंच झाडावाल्यांच्या जवळ भेटतात या बरण्या. ते काचेच्या बरण्या पण होतं चांगला, पण याच्याने एकदम टिकतं असं मस्त होतं.
आणि तिसरीचा प्रमोशन करतोय बघ.
हम्म.
हॅलो.
याचं पण किती वर्षाचा असतानापासून लोणचा बनवता?
12 वर्षापासून.
12 वर्षाचा अनुभव असल्यापासून त्याचा पण आमचा लोणचा बनवता.
बापाच्या जवळ बसायचो मी, बाप मला शिकवायचा.
मी
जसा हर्षद आज बसले तसा.
जसा हर्ष होता बसले तसा.
काय म्हणा नक्की काय.
आता हे मसाले नाव नाही. नाही, असू ते पंखा लाव तरी चालेल.
अख्खे मला पंखा लावता
दोन्ही पण लाव चल.
वरच्या गोट्यात.
झालं ना, बस झालं ना.
सगळा जे ना तो 5 किलोच आहे ना सगळा. 5 किलो जाऊ चल ना आता, तुझ्या 5 किलो तर 5 किलो करायला लागेल.
येऊ आला किती टाइम लागत आहे चप्पा?
हा.
पण 25 दिवस जातो.
25 दिवस लागतील. तर आता तो सगळा ह्या करायचा, लसूण पण आहे त्याच्यान. म्हणजे आता पहिले तेल टाकला, तेलान तो मसाला टाकला, त्याच्यानंतर आता आंब्याच्या कपट्या टाकल्या. काय बोलता तुम्ही, खापा बोलता का कपट्या बोलता का फोडी बोलता को XYZ ते असेल कोणी काही पण, तर त्या आंब्याच्या खापा टाकीत घेतल्या. आता अख्खा म्हणजे ते मिश्रण ना असं लोणच्याचं सामान, तेल ना आंब्याच्या खापा ना त्या एकत्रित असं मिक्स करून घ्यायचा. आता चविष्ट असं जेवण पण बनवतं म्हणून माझी अशी तब्येत झाली.
म्हणून फुगली.
मायापेक्षा तरी भारीच बनवतो तरी. असंच ते आपण परत तसंच आपला बिर्याणी सारखं थर लावू. पहिले या टाकायचा, नंतर थोडा मीठ टाकायचा, नंतर लसूण, अशा प्रकारे बरणीत ठेवायचा भरून आणि वर्ष तेल टाकायचा.
हे मम्मी.
तर बिर्याणी सारखा थर लावा.
ना मग लोणच्यातलं तेल म्हणजे असं सुकून नाही द्यायचं, नाही तर ते थोडं वरती ना बुरशीसारखं येतं. तर तेल म्हणजे तेल पूर्ण भरून ठेवायचं असा. आता ह्यो मुरला ना परत 10 दिवसानं असं बघायचा आपलं काय झालंय. तर मग नंतर परत मग असा तेल टाकायचा. असं आपल्याला वाटलं ना कमी तेल, त्याचे म्हणजे फोडींच्या वरतीच तेल आला पाहिजे आपल्या कापांच्या.
ना लोणच्याचा ना आपल्या म्हणजे बाईचा पण तसाच असता. हा पहिले तिला काहीच असं समजत नाही, ती नवीन असतं तेव्हा तिला काहीच नाही समजत. पण जशी ती बाई जुनी होतं संसारात, जशी लोणच्याप्रमाणे मुरतं तसा अजूनच म्हणजे संसाराला गोडी येतं.
नंतर थोडे दिवसांनी डबल तेल टाकायला लागतं.
थोड्या दिवसांनी परत तुम्ही तेल टाकायचा असा, जसं मुरल तसा तो तेल टाकायचा वरती. तर आपली एक बरणी झाले, दोन बरणी आणि तिसरी बरणी. तर आपली एक बरणी भरलेली आहे. नंतर वरती मग तेल टाकायचा. आणि 25 श्रावण महिना कधी होतं आपला लोणचं कधी हो?
श्रावण महिना.
आलो.
श्रावण महिन्यात. Aamhi agri koli. आता वर्ष पिशवी लावून पॅक करायचा.
तर आमची लोणच्याची म्हणजे recipe कशी तुम्हाला चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.